नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण तोंडाला चव आणणारी झणझणीत आणि चमचमीत अशी मसालेदार वडी बनवणार आहोत. यालाच लाटी वडी असं सुद्धा म्हणतात. ही मसालेदार वडीच म्हणजेच लाटी वडी महाराष्ट्रातील एक पारंपरिक पदार्थ आहे आणि चवीला अप्रतिम लागतो, बनवायला सुद्धा फार सोपा आहे. तर लगेचच सुरुवात करूयात रेसिपीला. तर ही मसालेदार वडी म्हणजेच लाटी वडी बनवून घेण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण त्याचं कोटिंग बनवून घेऊयात. त्याच्यासाठी पहा, इथे एका भांड्यामध्ये मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. गव्हाचं पीठ इथे मी चाळून घेतलंय. आता त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी बेसन पीठ घालतीये. गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ झाल्यानंतर पाव वाटी इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. चमच्याने म्हणाल तर इथे मी चार चमचे हे तांदळाचं पीठ घेतलंय. आता मी याच्यामध्ये पाव चमचा हळद घालतीये. हळद झाल्यानंतर याच्यामध्ये गरम मसाला घालूयात. एक चमचा लाल मिरची पावडर. इथे मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा जिरे, थोडासा ओवा घालूयात. यानंतर चवीनुसार मीठ घालायचे. आता आपण याच्यामध्ये एक चमचा पांढरे तीळ घालूयात. हे सगळे जिन्नस झाल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचंय. गरम तेल घालायची गरज नाही, कच्चं तेल घातलं तरी सुद्धा चालेल. आणि आता हे सगळे जिन्नस आपण एकत्र छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. एकजीव होईपर्यंत आपण हे मिक्स करून घेऊयात. इथे आता मिरची आणि लसूण मी खलबत्त्यात ठेचून घेतलेलं होतं, तो ठेचा मी याच्यामध्ये थोडासा घालतीये आणि पुन्हा एकदा हे आता मिक्स करून घ्यायचंय. आता याच्यामध्ये जसं लागेल असं तसं थोडं थोडं करून पाणी घालून याची कणिक मळून घ्यायची आहे. पाणी एकदम घालायचं नाही, नाहीतर त्याची कणिक आहे ती पातळ होईल आणि मग आपली वडी जी आहे ती छान बनणार नाही. त्यामुळे अंदाज घेऊन अगदी थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचंय आणि याची घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. इथे मी घट्टसर अशी याची कणिक मळून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदीच खूप कडक नाहीये आणि खूप पातळ सुद्धा नाहीये, अशा प्रकारे ही मळून घ्यायची आहे. पहा, छान अशी मळून घेतल्यानंतर आता मी या कणकेवरती थोडंसं तेल घालतीये आणि तेल घातल्यानंतर पुन्हा एकदा ही कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मळल्यानंतर आता मी याच्यावरती झाकण ठेवते आणि थोडा वेळ कणिक भिजत ठेवूयात. कणिक भिजते तोपर्यंत आपण त्याचं सारण बनवून घेऊयात. तर इथे मी एक भांडं घेतलंय. आता या भांड्यामध्ये मी पाऊण वाटी सुक्या खोबऱ्याचा खीस मी भाजून घेतलेला आहे, तो घालतीये. हो जो खीस आहे तो मंद आचेवरती मी छान भाजून घेतला आणि पहा थंड झाल्यानंतर त्याचा अगदी भुगा होतोय. असाच भाजून घ्यायचा आहे हो खीस, खूप जास्त करपवून घ्यायचा नाही. यानंतर आता याच्यामध्ये पांढरे तीळ घालायचे आहेत. तर इथे मी चार चमचे पांढरे तीळ घालते, हे सुद्धा मंद आचेवरती मी भाजून घेतलेले आहेत. आता मी याच्यामध्ये पाव चमचा हळद घालतीये, अर्धा चमचा धने पावडर, एक चमचा काश्मीरी लाल मिर्च घालतीये, याचा फक्त कलर छान येतो, ही तिखट नसते. आता याच्यामध्ये मिरची आणि लसणाचा ठेचा घालायचा आहे. तर इथे मी अर्धा चमचा मिरची आणि लसणाचा ठेचा घालतीये. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालूयात. आता हे सगळे जिन्नस आहेत ते एकत्र छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. हाताने थोडंसं असं चुरून घेतल्यासारखं करायचं आहे, म्हणजे त्याच्यातलं खोबरं आहे ते छान बारीक होईल. आणि पहा अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचंय. तुम्हाला हे सारण किती प्रमाणामध्ये तिखट किंवा कमी तिखट हवं आहे याच्यानुसार तुम्ही मसाले कमी जास्त सुद्धा करू शकता. आपली मसालेदार वडी म्हणजेच लाटी वडी बनवून घेण्यासाठी त्याचं सारण तयार आहे आणि याचबरोबर कणिक सुद्धा छान अशी भिजलेली आहे. पहा मस्त अशी कणिक भिजली गेलेली आहे, ती पुन्हा एकदा मळून घेऊयात. आणि कणिक मळल्यानंतर आता या कणकेतील एक गोळा मी बाजूला काढून घेतेय आणि बाकीची जी उरलेली कणिक आहे ती झाकून बाजूला ठेवून घ्यायची आहे. आता हो गोळा लाटून घ्यायचा आहे, त्याच्यासाठी इथे मी पोळपाट घेतलाय आणि आता या पोळपाटवरती हो जो एक कणकेचा गोळा आहे तो ठेवून घेतेय. या गोळ्याला तेल लावून घ्यायचंय आणि आता याची छान चपाती लाटून घ्यायची आहे. ही चपाती लाटून घेत असताना खूप जास्त पातळ सुद्धा लाटायची नाही किंवा खूप जास्त जाडसर अशी सुद्धा ठेवायची नाहीये. पहा अशा प्रकारे मी ही चपाती लाटून घेतलेली आहे. हे पहा अशीच ही चपाती लाटून घ्यायची आहे. ही चपाती लाटल्यानंतर आता याच्यावरून आपल्याला पाणी लावायचंय. तर पहा अशा प्रकारे सगळ्या या चपातीला पाणी लावून घ्यायचंय. आपण हे जे पाणी लावतोय याच्यामुळे आपण याच्यामध्ये सारण जे घालणार आहोत ते छान वडीला चिकटून राहतं, बाजूला जात नाही, त्यामुळे पाणी लावून घ्यायचंय. आणि सगळ्या या चपातीला पाणी लावल्यानंतर आता जे सारण आपण बनवले ते याच्यावरती पसरवून घालायचंय. पहा सगळ्या चपातीवरती छान असं हे सारण पसरवून घालायचंय. इथे पहा मी हे सारण चपातीवरती घालून घेतलेलं आहे. त्याची जी बाजू आहे चपातीची त्याच्यापर्यंत पूर्ण घालून घेतलेलं नाहीये हे सारण, थोडंसं याची बा-, कडा बाकी आहेत आणि अशा प्रकारे हे सारण भरून घेतलंय. आता लाटण्याने पुन्हा एकदा हे सारण असं फिरवून घ्यायचंय, म्हणजे ते एकसारखं बसलं जाईल आणि चपातीला छान असं चिकटलं जाईल. आता हे सारण घातल्यानंतर आता या चपातीच्या कडेला पुन्हा एकदा आपल्याला पाणी लावून घ्यायचंय, म्हणजे त्याच्या कड्या ज्या आहेत ते छान अशा चिकटल्या जातील, मोकळ्या होणार नाहीत. आता या चपातीच्या कडेला पाणी लावल्यानंतर आता ही आपण याची वडी बनवून घ्यायची आहे. तर पहा अशा प्रकारे ही चपाती रोल करून घ्यायची आहे. जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय अशा प्रकारे आता ही चपाती आपण रोल करून घेणार आहोत. याचा रोल करून घेतल्यानंतर याच्या ज्या कडा आहेत त्या बंद करून घ्यायच्या आहेत. पहा अशा प्रकारे, आणि थोडीशी वडी ही अशा प्रकारे हाताने हे रोल करून घ्यायची आहे. आता ही वडी आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर इथे मी चाकू घेतलाय आणि पहा जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय अशा प्रकारे सगळ्यात अगोदर याची जी कडा आहे ती मी थोडीशी बाजूला काढून घेते आणि तिरक्या तिरक्या आपल्याला कट करून घ्यायच्या त्या वड्या अशा प्रकारे.
तर इथे पहा, मी या ज्या वड्या आहेत त्या कट करून घेतलेल्या आहेत आणि अतिशय छान अशा ह्या वड्या बनलेल्या आहेत. याच्यामध्ये सारण अगदी भरपूर प्रमाणामध्ये आपण वापरलेलं आहे. इथे आता या वड्या कापून झाल्यानंतर या वड्या मी बाजूला एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेते आणि अशाच प्रकारे राहिलेल्या कणकेच्या सुद्धा वड्या बनवून घेते. आता ही जी लाटी वडी आहे ती आपल्याला उकडून घ्यायची आहे. त्याच्यासाठी पहा, इथे मी खाली भांड्यामध्ये पाणी गरम व्हायला ठेवलंय आणि त्याच्यावरती वड्या उकडायची चाळण ठेवलेली आहे. पाणी छान गरम झालेलं आहे. आता या चाळणीला आपण तेल लावून घ्यायचंय. सगळ्या बाजूला छान असं पसरवून लावून घ्यायचंय. तेल लावून झाल्यानंतर आता याच्यावरती आपण वड्या ठेवून घ्यायच्या आहेत. या वड्या ठेवून घेत असताना एकमेकाला चिकटणार नाहीत अशा ठेवून घ्यायच्या आहेत. पहा, अशा प्रकारे थोडंसं अंतर ठेवून या वड्या या चाळणीमध्ये ठेवून घेतीये. वड्या ठेवून घेतल्यानंतर आता या उकडून घ्यायच्या आहेत. तर याच्यावरती मी झाकण ठेवते आणि वड्या आपण पाच ते दहा मिनिट उकडून घेणार आहोत. दहा मिनिटांनंतर मी आता या चाळणीवरचं झाकण काढते आणि पहा, मस्त अशा वड्या उकडल्या गेलेल्या आहेत. या वड्या उकडल्या गेलेल्या आहेत की नाही हे पाहण्यासाठी पहा अशा प्रकारे पाहायचं. हाताला जर हे पीठ चिकटलं नाही याचाच अर्थ वड्या छान अशा उकडल्या गेलेल्या आहेत. हाताला पीठ चिकटत नाहीये, वड्या आपल्या छान उकडल्या गेलेल्या आहेत. मी गॅस बंद करते आणि ही चाळण आता बाजूला काढून थंड होण्यासाठी ठेवते. या वड्या पहा आता थंड झालेल्या आहेत आणि अलगद अशा या चाळणीतून निघतायत. मस्त अशा उकडल्या गेलेल्या आहेत आणि याच्यातलं सारण अगदी आहे तसंच आहे, थोडंसुद्धा हे बाजूला गेलेलं नाहीये. मस्त अशा या आपल्या वड्या उकडल्या गेलेल्या आहेत. आता या सगळ्या वड्या या चाळणीतून मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. इथे मी सगळ्या वड्या मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. लगेचच त्या तळून घेऊयात. तर वड्या तळून घेण्यासाठी कढईमध्ये तेल हे गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. सगळ्यात अगोदर तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर गॅस मिडियम फ्लेमवरती करायचा आणि मिडियम फ्लेमवरती आपण या वड्या तळून घेणार आहोत. आता मी या तेलामध्ये थोडंसं पीठ घालून बघते. पहा, पीठ लगेचच वरती आलेलं आहे, याचाच अर्थ तेल छान गरम झालेलं आहे. गॅस इथे मी मिडियम फ्लेमवरती करते आणि याच्यामध्ये वडी सोडून घ्यायची आहे. वड्या तळून घेताना त्या खूप जास्त सुद्धा घ्यायच्या नाहीत. इथे पहा, मी पाचच वड्या घेतलेल्या आहेत आणि आता या तळून घ्यायच्या आहेत. वड्या तळून घेत असताना खूप जास्त खालीवर करायच्या नाहीत वड्या. अगोदर त्या खालच्या बाजूने छान तळून द्यायच्या आणि नंतरच त्या पलटी करायच्या. खालच्या बाजूने वड्या तळून झालेल्या आहेत. आता मी त्या पलटी करते आणि पहा छान अशा वड्या खालच्या बाजूने तळल्या गेलेल्या आहेत. आता जी खालली बाजू आहे ती छान तळून द्यायची आणि नंतरच त्या पलटी करायच्या. तर आता अशाच अलटी पलटी करत आपण या वड्या तळून घ्यायच्या आहेत. या वड्या तळून घेत असताना मीडियम टू लो फ्लेमवरती तळून घ्यायच्या, म्हणजे त्या छान आतमध्येपर्यंत तळल्या जातात आणि कुरकुरीत सुद्धा बनतात. तर कुरकुरीत होईपर्यंत आता या वड्या आपण तळून घेऊयात.
इथे पहा वड्या तळून झालेल्या आहेत, दोन्ही बाजूने सुद्धा छान अशा तळून घेतलेल्या आहेत, अगदी कुरकुरीत झालेल्या आहेत, रंग सुद्धा फार सुरेख आहेत आणि अगदी खुसखुशीत झालेल्या आहेत. वड्या तळून झाल्यानंतर आता मी त्या बाजूला टिश्यूवरती काढून घेते. आता बाकीचे राहिलेले सुद्धा वड्या अशाच तळून घ्यायच्या आहेत. जसं की मी सांगितलं, तेलामध्ये टाकल्यानंतर वड्या खूप जास्त अलटीपलटी करायच्या नाहीत, नाहीतर त्या तुटू सुद्धा शकतात आणि त्याच्यातील सारण बाहेर सुद्धा येऊ शकतं. त्यामुळे एका बाजूने भाजल्यानंतरच ते पलटी करायचं आणि अशाच प्रकारे वड्या तळून घ्यायच्या आहेत. इथे पहा मी वड्या तळून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता अप्रतिम अशा वड्या झालेल्या आहेत, अगदी सुरेख रंग आहे. पहा त्याचे लेअर सुद्धा अप्रतिम आहेत आणि त्याच्यातील सारण थोडं सुद्धा बाहेर आलेलं नाही. अगदी छान अशा या वड्या झालेल्या आहेत. गार्निशिंगसाठी वरून कोथिंबीर घालूयात आणि मस्त अशा वड्या तयार आहेत. हे पहा. चला तर तुम्हाला ही मसालेदार वडी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली तरी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.